आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये अनेक भावी नगरसेवकांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. कोणत्याही पक्षाकडनं अद्याप उमेदवारी स्पष्ट झाली नाहीये. तरी देखील उमेदवारांनी मतदारांच्या गाठी भेटींवरती भर दिलाय. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आता चांगलीच चुरस निर्माण होत असल्याचं दिसतंय. प्रभाग क्रमांक दोन मध्ये अनुसूचित जातीसाठी तसेच सर्वसाधारण पुरुष असं आरक्षण निघालंय. या प्रभागामध्ये एकूण मतदारांची संख्या दोन हजार पाचशे दोन आहे. यामध्ये महिला मतदार एक हजार दोनशे चौतीस असून पुरुष मतदारांची संख्या एक हजार दोनशे अडुसष्ट आहे. या प्रभागामध्ये जनसेवा मंडळाकडनं अनुसूचित जाती महिला या पदासाठी लताताई बाळासाहेब जगधने या इच्छुक आहेत. त्यांचे चिरंजीव निलेश जगधने हे आंबेडकरी चळवळीमधील सक्रिय कार्यकर्ते आहेत. त्यांनी विधानसभेच्या वेळी वंचित बहुजन आघाडीला सोडचिठ्ठी देऊन प्राजक्त तनपुरे यांना पाठिंबा दिला होता. तर माजी नगरसेविका गयाबाई अरुण ठोकळे या इच्छुक आहेत. त्या राहुरी नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा आहेत. तर त्यांचे पती अरुण नानासाहेब ठोकळे हे डॉक्टर तनपुरे कारखान्याचे विद्यमान संचालक असून वीस ते पंचवीस वर्ष राहुरी नगर परिषदेमध्ये नगरसेवक राहिले आहेत. तसेच प्रियंका रवींद्र आहेर या देखील या प्रभागामधनं इच्छुक आहेत. त्यांचे पती रवींद्र आहेर हे तनपुरे गटाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. तसेच सर्वसाधारण पुरुष यामध्ये वाय एस तनपुरे हे गेली चाळीस वर्षांपासून तनपुरे यांचे कट्टर समर्थक आहेत. तर राहू काका तनपुरे हे देखील इच्छुक आहेत. ते माजी नगरसेवक आहेत.
राहुकाका तनपुरे यांनी मागील वेळेस अपक्ष उमेदवारी केली होती, तर दीपक वसंत तनपुरे आणि संतोष नवनाथ तनपुरे हे देखील इच्छुक आहेत. रवींद्र हिराचंद तनपुरे हे देखील इच्छुक आहेत. त्यांचे वडील हिराचंद तनपुरे यांनी पूर्वी नगरसेवक पद भूषवलं आहे. तर केतन दशरथ पोपळघट हे देखील या प्रभागामधनं इच्छुक आहेत. केतन पोपळघट यांचे वडील दशरथ पोपळघट आणि आई अनिता पोपळघट गेले तीस वर्षांपासून राहुरी शहराच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. त्यांनी नगर परिषदेमध्ये गेले अनेक वर्ष नगरसेवक पद भूषवलंय. तर भारतीय जनता पार्टीकडनं विमल काकासाहेब आडागळे अनुसूचित जाती महिलामधनं उमेदवारी करणार आहेत. त्यांचे पती काकासाहेब आडागळे राहुरी नगर परिषदेमध्ये पाणीपुरवठा विभागामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीनं कामं केली आहेत. तर ते सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम सुरू केलं. तसेच वंचित बहुजन आघाडीकडनं मनसूरभाई पठाण हे इच्छुक आहेत. तसेच विकास मंडळाकडनं अशोक किसन वामन आणि दीपक एकनाथ तनपुरे तसेच रंगनाथ विठ्ठल तनपुरे हे देखील इच्छुक आहेत. दोन नंबर प्रभागामध्ये उमेदवारी मागणाऱ्यांची मोठ्या प्रमाणावरती गर्दी दिसून येते. इच्छुकांच्या गर्दीमुळे उमेदवारी जाहीर करणाऱ्या नेत्यांना आता डोकेदुखी ठरणार आहे असं चित्र स्पष्ट दिसतंय. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.